हॅलो फ्रेंड्स, हे पहा आमच्या गार्डनमधल्या मोगऱ्याच्या वेलीला किती सारी फुले आली आहेत. संध्याकाळची ही फुले फुलतात. इतका छान सुवास येतोय. खूप म्हणजे खूप सुंदर असा वास येतोय या फुलांचा. एक छान असा गजरा नक्कीच एवढ्या फुलांनी होईल. पहा, खाली सुद्धा फुले उमलली आहेत. दाखवते किती सारी फुले पडलेत. हे पहा, रात्रीचं इथे खूप सुंदर वास येतो या फुलांचा. खूप छान वास येतो या फुलांचा. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.